नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आपण आज आलेलो आहोत अंबिका कॉस्मेटिक्स अँड इमिटेशन ज्वेलरीमध्ये. इथे आपल्याला गौरी गणपतीसाठीचे दागिने अगदी होलसेल रेटमध्ये खरेदी करता येणार आहेत. इथे यायचं कसं ते मी तुम्हाला सांगते. मी आत्ता उभी आहे रविवार पेठेमध्ये दातार गल्लीमध्ये. बरोबर माझ्या उजव्या साईडला आहे गुलाबचंद चतरंगजीचं ज्वेलरी शॉप. तिथून आपल्याला सरळ सरळ यायचं आहे आणि बरोबर थोडं पुढे आल्यावरती आपल्याला दिसणार आहे अंबिका इमिटेशन ज्वेलरीचं हे इतकं सुंदर शॉप. तर चला आता आज जाऊयात. इथे आपल्याला गौरींसाठी लागणारे दागिने अतिशय होलसेल भावामध्ये परचेस करता येणार आहेत. इथे प्रचंड स्टॉक अवेलेबल आहे आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये हवा तो दागिना परचेस करता येणार आहे. तर अजिबात उशीर करू नका आणि लवकर इथे या. इथे कोल्हापुरी साजची प्राइस स्टार्ट होते फक्त नव्वद रुपयापासून. आता चला त्याची काही व्हरायटी बघूयात.
हे बघा, कोल्हापुरीमध्ये बघा आपल्याकडे एकदम मायक्रो क्वालिटीचे कोल्हापुरी आहे. हे आपल्याकडे नव्वद रुपयाचे स्टार्टिंग रेंज आहे. त्यात भरपूर डिझाईन आणि भरपूर क्वालिटीवाले पण पाहिजे. आपल्याकडे हे नव्वद रुपयाला आहे, एकशे वीसला आहे, अलग अलग रेंजचे कोल्हापुरी साज वगैरे आहेत.
मस्त, खूपच सुंदर आहेत. फिनिशिंग त्यांचं खूप खूप सुंदर आहे, बारीक आहे एकदम. आणि त्याची जी पॉलिश आहे ती अजिबात जाणारी नाही आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर सुंदर रंगाच्या सुंदर सुंदर आकाराच्या ठुशी इथे आहेत. आपल्याला हवी तशी नाजूक आणि ब्रॉड ठुशीतून घेता येणार आहे. आणि यांच्याकडे शंभर व्हरायटीज फक्त ठुशीमध्ये आहेत. या काही बेसिक पण तरीही अतिशय अट्रॅक्टिव्ह अशा ठुशी आपण इथे लावल्यात आणि याची प्राइस स्टार्ट होते फक्त तीस रुपयापासून. आपण आता ठुशी बघूयात. आता मला प्रत्येकाची प्राइसही सांग सांगतील सर.
आपल्याकडे ठोसीमध्ये बघा भरपूर व्हरायटी. आपल्याकडे तीस रुपयाचे रेंज स्टार्टिंग होते, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, हायेस्ट ते जे आहे ना अडीचशे, तीनशे, साडेतीनशे ते आहेत. हे बघा, हे ताई तुम्हाला घालून बघायला कसं वाटतं, एकदम ठोसे, एकदम छान प्रकार आहे ठोसींचे.
हो, एकदम पारंपरिक ठुशी आहे ही.
गौरींसाठी तर खूप छान आहे आणि घातल्यावर तर ठुशीचा भरपूर स्टॉक इथे अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी सुद्धा. यामध्ये ही एक ठुशी आहे, याला तर मोर आहे आणि खूप छान खडही लावलेत. इथे आपल्याला भरपूर साईजच्या ठुशी मिळणार आहेत. ही ठुशी फक्त चाळीस रुपयाची आहे, पण घातल्यावरती इतकी सुंदर दिसतेय. तर तीस रुपये, पण दिसायला एकच नंबर. ही ठुशी पण तुम्ही बघू शकता, याला छान मागे दोऱ्याची वीण आहे, खूप सुंदर दिसते आहे वेअर केल्यावरती. अजिबात कुठलाही मोती हलणार नाही याच्यातून. वेअर केल्यावरही खूप सुंदर दिसते आहे, कुठेही टोचत नाहीये आणि ते दिसते पण इतकी छान भरत असतं. हे ठुशीचं पाकिट आपल्याला मिळणार आहे तीनशे साठ रुपये डझन आणि जशी जशी क्वालिटी घेऊ तशी तशी थोडीशी प्राइस पण वाढत जाते. क्वालिटीमध्ये पण आपल्याला खूप छान छान प्रकार बघायला मिळतात. त्याच्याच बरोबर ती आपल्याला असे गठ्ठे विकत घेता येणार आहेत होलसेलसाठीचे आणि ते कमाल दिसतात. अशा युनिक प्रकारच्या ठुशी आठशे चाळीस रुपये डझन पासून स्टार्ट आहेत आणि याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत.
हे बघा ठुशीमध्ये आपल्याकडे तीनशे साठ रुपयाचे डझन स्टार्टिंग आहे. तीनशे साठ रुपये डझन आहे, चारशे वीस रुपये डझन आहे, हे पण चारशे वीसला डझन आहे. अजून ब्रॉड पाहिजे तर हे पाचशे चाळीस रुपये डझन आहे. पाचशे चाळीस, सहाशे, अलग अलग डिझाईनचे अलग अलग रेट आहे त्याचे. पाचशे चाळीस ते बाराशेपर्यंत डझन रेट आहे त्याचे सगळ्याचे.
इथे यांनी डिस्प्लेला अतिशय सुंदर सुंदर व्हरायटी लावलेली आहे. याच्याही पेक्षा जास्त व्हरायटी त्यांच्याकडे स्टॉकमध्ये आहे. जर तुम्हाला ती बघायची असेल तर तुम्हाला इथे व्हिजिट करावं लागेल. त्यासाठी मी डिटेल ॲड्रेस दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आहे, स्क्रीनवरही मेन्शन करते आहे. आता दादा आम्हाला याची प्राइस सांगा.
हे आपल्याकडे पंधरा रुपयाचे स्टार्टिंग रेंज होतात आहे. हे पंधरा रुपये एकशे ऐंशी रुपयाला डझन आहे.
ओके ओके, हे काय पुतळी हार आहे?
पोट लक्ष्मी हार म्हणतात त्याला.
ओके, हा लक्ष्मी हार आहे. स्टार्टिंग रेंज फक्त पंधरा रुपयापासून आपल्याला हे होलसेलमध्ये विकत घेता येणार आहेत आणि हे इतके सुंदर आहेत ना, आणि याच्या पॉलिशची सुद्धा गॅरंटी आहे.
हे बघा आपल्याकडे हे बोरमाळा तीस रुपयाचे स्टार्टिंग रेंज आहे. तीस रुपयेवाले हे, पन्नास वाले हे, तीन लाईन पाहिजे नव्वद रुपयाला आहे.
हम्म.
जसं जसं क्वालिटी आहे तसं त्याचे रेट आहे.
सध्या फार ट्रेंडिंगमध्ये असलेले आहेत हे बोरमाळ वगैरे, अष्टपैलू माळ आपले रेग्युलर म्हणजे आता ट्रेडिशनल आउटफिटवरती तर एवढे कमाल जातात आणि ते इथे अतिशय स्वस्त आपल्याला मिळणार आहेत. आणि गौरीच्या अंगावरचे दागिने तर अतिशय छान आणि हे तितकेच हेवी सुद्धा आहेत बरं का. असं नाही आहे की काहीतरी क्वालिटी आहे, याची क्वालिटी पण खूप छान आहे, मस्त एकदम. त्याला फिनिशिंग व्यवस्थित आहे, तुम्ही बघू शकता जवळून फिनिशिंग त्याचं एकदम व्यवस्थित आहे, पॉलिशची सुद्धा गॅरंटी आहे आणि शिवाय आपल्याला हे होलसेलमध्ये मिळणार आहे. हा पण लक्ष्मी हार आहे, हा आपल्याला शंभर रुपयापासून मिळणार आहे. ही याची होलसेल प्राइस आहे. तुम्ही इथे या, तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा विकत घेता येणार आहे.
हे घे.
त्याच्यामध्ये व्हरायटी सुद्धा इतकी छान आहे ना, आणि त्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, काय सुंदर फिनिशिंग आहे. बोरमाळीच्या सुद्धा दोन व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. ही आहे ती पूर्ण बोरमाळ आहे, लॉंग आहे, आणि ही शॉर्ट बोरमाळ आहे. दोन्ही अतिशय सुंदर व्हरायटी आहेत त्याच्या. हा चार पदरी पोहेहार आहे, तुम्ही बघू शकता याच्यावर लक्ष्मीचं, अ, हे छोटे छोटे, अ, पेंडल करून लावलेले आहेत. अतिशय सुंदर दिसतात ते पण. लक्ष्मीच्या गळ्यामध्ये अतिशय सुंदर दिसणार आहे हार हा. आणि हे आपल्याला पर पीस फक्त होलसेल रेटमध्ये शंभर रुपयाला मिळणार आहे. इथे आपण कोल्हापुरी साजही बघू शकतो, तेही अतिशय सुंदर आहेत. असं पण खूप छान दिसतोय हा हेअर केला, फक्त एवढाच, त्याच्यामुळे किती छान शोभा आली आहे. आणि स्टार्टिंग होते फक्त शंभर रुपयापासून. अतिशय सुंदर सुंदर आणि ह्यूज व्हरायटी, ह्यूज जेवढी बघते म्हणजे एका एका हारामध्ये यांच्याकडे सत्तर ते ऐंशी व्हरायटीज आता अवेलेबल आहेत. इथे कमाल डिस्प्ले लावलेले आहेत, त्याच्याबरोबर आपल्याला खूप सुंदर सुंदर गौरी गणपतींचे दागिने लावलेले दिसतात आणि ते अतिशय मनमोहक.
हे बघा, तुम्हाला गौरीला कसे वाटेल हे वेअर करून दाखवले, पूर्ण गौरीचे पूर्ण कॉम्बो लावलेले बघा. हे आपल्याकडे साडेसातशेचे स्टार्टिंग रेंज आहे बघा.
याच्यामध्ये हा जो हार आहे हा तेरा पदरी आहे. हा घातल्यावर इतका छान दिसतोय, भरगच्च दिसतोय, त्याच्यामुळे शोभा अजूनच वाढलेली आहे याची. त्याच्यामध्ये ही पण व्हरायटी अतिशय सुंदर आहे, खूपच सुंदर लुक येतोय. आणि एक यांच्याकडचा हा प्रीमियम कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. हा रजवाडी पॅटर्न मधला अतिशय सुंदर पीस आहे आणि याची स्टार्टिंग प्राइस आहे पाच हजार रुपये. याच्यातल्या भरपूर व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत आणि त्या इतक्याच देखण्या आहेत.
हे बघा, आपल्याकडे गौरींसाठी आपल्याला मोत्यांचे वेअर करायचे असेल तर हे बघा, मोतीमध्ये आपल्याकडे भरपूर अनोखे डिझाईन आहे. हे आपल्याकडे तीस रुपयाचे स्टार्टिंग रेंज आहे, तीस म्हणून हायेस्ट पन्नास साठ ते रेंज आहे त्याचे सगळ्यांचे.
मस्त
अ, यामध्येच तुम्हाला असे पूर्ण कॉम्बो बघायचे, कॉम्बो पण आहे आपल्याकडे. हे कॉम्बो वन एट्टीला आहे पूर्ण.
मस्त.
त्यात तुम्हाला लॉंग सेट आहे, हे बाजूबंद आहे, कमरपट्टा आहे, त्यात पण भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
तुम्ही याच्यातल्या डिझाईन बघू शकता, अतिशय सुंदर आणि शाईन आहे त्याला एक प्रकारची. मोत्यांच्या दागिन्यांचा प्रॉपर सेट आहे हा. याच्यामध्ये तुम्हाला एक मोठा नेकलेस, कंबरपट्टा प्लस दोन बाजूबंद मिळणार आहेत आणि या सेटची स्टार्टिंग प्राइस फक्त एकशे ऐंशी रुपये आहे आणि याची ह्यूज व्हरायटी आपल्याला इथे अंबिका इमिटेशन्समध्ये बघायला मिळणार आहे. इथे चिंचपेटीची प्राइस सुरू होते फक्त तीनशे साठ रुपये डझनपासून. जर तुमचं शॉप आहे आणि तुम्हाला गौरी गणपतींसाठीचा स्टॉक भरायचा आहे तर तुम्ही नक्कीच इकडे भेट द्या, कारण इथे अतिशय स्वस्त दरामध्ये आपल्याला गौरी गणपतींसाठीची ज्वेलरी मिळणार आहे आणि तीही इतकी सुंदर सुंदर अतिशय उत्कृष्ट व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. आणि त्याही गौरीसाठींच्या अतिशय सुंदर सुंदर बारीक डिझाईनच्या हव्या तशा लहान मोठ्या ब्रॉड पट्टीच्या मंगळसूत्रांच्या वाट्यांमध्ये पण खूप व्हरायटी आहे.
अगदी आकर्षक असे आहेत. हे तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. याची प्राइस आहे सहाशे रुपये डझन. शिवाय तुम्हाला इथे सिंगल पीस सुद्धा खरेदी करता येणार आहे, पण तुम्हाला कमीत कमी तीन पीस तरी घ्यावे लागतील. तुम्ही या डिझाईन बघू शकता किती सुंदर आहेत ते. गौ-, गौरीच्या गळ्यामध्ये अतिशय सुंदर दिसणार आहेत. आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये गौरींसाठीचे मंगळसूत्र खरेदी करता येणार आहे. वाव, आहेत की नाही छान. इथे मंगळसूत्राच्या पोत सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्याची स्टार्टिंग प्राइस आहे फक्त पंचवीस रुपये. आणि त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट डिझाईन आहेत. वेगवेगळ्या मण्यांचा वापर करून अतिशय सुंदर प्रकारे ही पोत बनवली गेलेली आहे. अतिशय सुंदर सुंदर असे पोतचे नेकलेस तुम्ही बघू शकता. इथे एकाच रंगामध्ये मधले आहेत आणि अतिशय सुंदर दिसतात. हे प्लेन मध्ये पण किती सुंदर दिसतं आणि याच्यामध्ये अजून कलर आहेत. मायक्रो मंगळसूत्राच्या अतिशय सुंदर सुंदर व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. त्याचंच हे अतिशय सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. याची प्राइस स्टार्ट होते फक्त पन्नास रुपयापासून. याच्या पॉलिशची गॅरंटी आहे. याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर आहे. वेअर केल्यावर तर अतिशय छान दिसणार आहे आणि काय युनिक युनिक व्हरायटीज आहेत इथे तुम्ही बघू शकता. आणि शिवाय याच्यामध्ये अजून साऱ्या व्हरायटीजचा स्टॉकही अवेलेबल आहे.
मंगळसूत्रमध्ये आपल्याकडे असे व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी, म्हणजे तुम्ही बघून बघून कंटाळ जाईल. म्हणजे ते तुम्ही एवढे मंगळसूत्र आहे की बघा त्यात भरपूर डिझाईन्स आहे.
प्रीमियम मंगळसूत्राच्या कमाल व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. आपल्याला हे डेली यूजसाठी वापरता येणार आहेत. शिवाय या मंगळसूत्राचे हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. एक नंबर व्हरायटीज आहे. डिझाईनमध्ये अजिबातच, अ, हे नाही, अ, उचनीच नाही, एकदम कमाल व्हरायटी आहे. नाजूक आहेत. डेली वेअरसाठीचे कमाल ऑप्शन आहेत. इतके सुंदर सुंदर मंगळसूत्र आपल्याला इथे मिळणार आहेत. हे डेली वेअरसाठी आहे. त्याचे कमाल पॅकेजिंगमध्ये आपल्याला ते विकत घेता येणार आहेत. इथल्या काही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता. असेही छान छान मंगळसूत्र इथे अवेलेबल आहेत.
सिंगल नाही, ते होलसेल आहे.
मराठमोळा सण हा नथीशिवाय अर्धवटच असतो. आणि आता आता आपण बघूयात नथीच्या कमाल व्हरायटी.
आपल्याकडे नथीमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, भरपूर डिझाईन अवेलेबल आहे. त्यात बघा तुम्हाला नथीमध्ये आपल्याकडे नथीमध्ये हे पारंपरिक डिझाईन नथीचे आहे, खूप म्हणजे खूप डेलीवेअर वगैरे खूप यूज होते नथी. आपल्याकडे पंधरा रुपयाचे रेंज स्टार्टिंग होते त्याचे, पंधरापासून हायेस्ट शंभर एकशे वीस रुपयेपर्यंत त्यात डिझाईन.
पारंपरिक मोत्यांची ही नथ अगदी पंधरा रुपयापासून स्टार्ट होते आणि त्याच्यामुळे अतिशय ह्यूज व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. इंस्टाग्रामवर जशा आपण नथी बघतो तशाही नथी आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. एकदम ट्रेंडिंग. इथे नथीचं ह्यूज कलेक्शन तर आहेच, पण डिझाईनमध्ये पण तितकीच फिनिशिंग आहे. इथे आहोलिल्ली नथ पण आहे बरं का.
अशी मोराची नथही आहे इथे. ह्यूज कलेक्शन इथे अवेलेबल आहे. नेकलेसचं कमाल कलेक्शन यांच्याकडे आहे. तुम्ही बघू शकता वेअर केल्यावरती काय कमाल लुक येत आहे. एका साखळीमध्ये सोवलेलं आहे आणि याच्या ह्यूज व्हरायटीज आहेत इथे. डिझाईन्समध्ये प्रचंड डिफरन्स तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर नव्वद रुपयापासून याची प्राइस स्टार्ट आहे. त्यातलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अतिशय कमाल कलेक्शन इथे आहे.
आपल्याकडे नवीन आलेलं आहे, भरपूर स्टॉकने भरपूर डिझाईन पण आहे त्यात. ते आपल्याकडे नव्वद रुपयाचे रेंज स्टार्टिंग होतं, नव्वदचे अडीचशेपर्यंत त्यात रेंज आहे त्याचे सगळं.
सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला चंद्रकोर नेकलेसचं इथे कमाल पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो आहे. त्याला खूप छान मोती लावलेले आहेत खाली. <clears throat> त्याच्या ह्यूज व्हरायटी आता बघूयात. चंद्रकोर नेकलेसमध्ये कमाल व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत.
हे बघा आपल्याकडे हे वाले आहे एकशे वीस वाले, एकशे वीस वाले आहे, हे एकशे पन्नासला आहे, हे एकशे वीसला आहे, हे परत ते नव्वद रुपयाला आहे पूर्ण.
ओके,
त्यामध्येच तुम्हाला कॉम्बो हवे तर कॉम्बो पण आहे. हे कॉम्बो अडीचशे रुपयाला पूर्ण, लॉंग आणि शॉर्ट दोन्ही आहे, प्लस इयरिंग आहे.
खूपच सुंदर आहे, फिनिशिंग छान आहे. याच्यामध्ये आपल्याला नेकलेस आणि लॉंग नेकलेस असंही मिळणार आहे. शिवाय कानातलेही अतिशय सुंदर आहेत. बांगड्यांचं कमाल कलेक्शन बघायचं आहे का? तुम्ही बघू शकता इथे ह्यूज व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोती प्लस गोल्डन प्लस कलर्ड अशा हव्या त्या व्हरायटीच्या बांगड्या मिळणार आहेत आणि तेही हव्या त्या साईजमध्ये आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये. सहा बांगड्यांचा सेट एकशे तीस रुपयापासून स्टार्ट आहे. त्याच्यात हा एक पॅटर्न आहे, त्यात हाही एक पॅटर्न आहे, हाही एक पॅटर्न आहे. असे मोत्यांमधलेही आहेत आणि मोत्यांच्या बँगल्समध्ये व्हरायटी सुद्धा आहे. शिवाय असे टेम्पलमध्ये बांगड्या सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. बेंटेक्समध्ये इतक्या सुंदर सुंदर बांगड्यांच्या, कड्यांच्या, ब्रेसलेटच्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत ना. तुम्ही माझ्या हातातही बघू शकता बेंटेक्सचे हे कडे आहेत. याला तर अक्षरशः घड्याळ लावलेलं आहे. इतके सुंदर दिसतात ना, कुठल्याही साडीवर कुठल्याही ड्रेसवर अगदी आरामात जाणार आहेत. रोज गोल्डचे हे ब्रेसलेट बघा, अतिशय सुंदर आहेत.
बांगड्यामध्ये आपल्याकडे ह्या टाईपचे डेली यूजचे बांगडे, म्हणजे कलर वगैरे जात नाही, ते कसं पण यूज करा तुम्ही. हे साठ रुपयाचे रेंज स्टार्टिंग होते, फक्त ना फक्त साठ रुपये.
वा,
ह्यामध्ये भरपूर सारे डिझाईन आहेत साठ रुपयेवाले बघा. हे टाईप म्हणजे कडे डेली यूजचे, म्हणजे तुम्ही डेली यूज करतात कलर वगैरे नाही जात. हे आपल्याला नव्वद रुपयाला दोन कडे मिळतात, म्हणजे त्यात पण पाच सहा डिझाईन आहे भरपूर.
मस्त
हां, या टाईपमध्ये बघा डिझायनर अलग अलग आहे. ह्या टाईप म्हणजे बांगडे दोन कडे, ह्या टाईपचे डेली यूजचे बांगडे शंभर रुपयाला दोन कडे फक्त.
मस्त.
हे वाला पंच्याहत्तर रुपयाचे स्टार्टिंग रेंज होते.
तिथून सांग.
हे वाले शंभर रुपयाचे स्टार्टिंग रेंज आहे. शंभर वाले हे एकशे वीसला चार चुडी आहे, मायक्रो गोल्डचे, कलर वगैरे नाही जात त्याचे.
ओके,
म्हणजे यात बारीकवाले घेतले तर पंच्याहत्तर रुपयेवाले पण आहे आपल्याकडे, म्हणजे साठ रुपयाचे रेंज स्टार्टिंग होतं त्याचे सगळं.
मस्त. अगदी पन्नास रुपयापासून साठ रुपयापासून याची प्राइस रेंज सुरू होते. डेली वेअरसाठी कमाल ऑप्शन आहे. बेंटेक्स आहे, याची शाईन त्याच्यामुळे कमी होत नाही आणि तुम्ही रेग्युलर यूज करू शकता. याच्यामध्ये युनिक कडेही आहेत.
छान बांगड्याही आहेत ज्या आपण डेली यूजसाठी वापरू शकतो आणि ब्रॉड साईजच्या बांगड्या सुद्धा इथे आहेत. इथे ब्रेसलेटच्या कमाल व्हरायटीज बघायला मिळणार आहेत आणि त्याही एडीमध्ये.
आपल्याकडे जे ब्रेसलेट आहे ना ते वीस रुपयाचे स्टार्टिंग रेंज येते, फक्त ना फक्त वीस रुपये. त्यामध्ये भरपूर सारे डिझाईन, अलग अलग कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. आपल्याकडे हे ब्रेसलेट वीस रुपयाला, हे तीस रुपयाला, नाहीतर हे वीस रुपयाला, हे पूर्ण कॉम्बो पंचवीस रुपयाला, पंचवीस, साठ, पन्नास अलग अलग रेंज आहे त्याचे. थोडेसे प्रीमियम क्वालिटीचे दिसणाऱ्या आपल्याकडे खिसायला परवडणार तसे आपल्याकडे ब्रेसलेट अवेलेबल आहेत.
त्याला खूप प्रीमियम पण खिशाला अगदी परवडणार आहे. याच्यामध्ये वॉचमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे. खूप छान एडीचं वर्क केलेलं आहे आणि स्टार्टिंग प्राइस सुरू होते फक्त शंभर रुपयापासून. याच्यामध्ये प्रचंड ऑप्शनही आहेत. इथे शॉपमध्ये एवढी व्हरायटी आहे, एवढा स्टॉक भरलेला आहे की तो व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य होणार नाही. तुम्हाला इथे यावं लागेल आणि प्रत्येक स्टॉक, प्रत्येक प्रोडक्ट बघावं लागेल. अं, इथे हेअर ॲक्सेसरीजची कमाल व्हरायटीज आहे. त्याचबरोबर इथे कॉस्मेटिकसुद्धा आपल्याला मिळणार आहेत. अं, त्यामध्ये आपल्याला नेल पेंट, फाउंडेशनपासून जे काही मेकअपचं सामान आहे ते सगळं सगळं आपल्याला इथे अवेलेबल होणार आहे. डोहाळ जेवणासाठीचे आपल्याला आर्टिफिशियल फुलांच्या माळा लागतात तर त्याही इथे अवेलेबल आहेत. नेकलेसेस अवेलेबल आहेत. अ, त्याचबरोबर अ, लहान मुलांसाठीच्या ॲक्सेसरीज म्हणजे ब्रेसलेट, बो, हेअर बँड्स, परत बिंदी, इतर एक्सेसरीज, मुंडावळ्यासुद्धा आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे हेअर क्लिपसुद्धा बघायला मिळणार आहे, त्यांच्याची ह्यूज व्हरायटी आहे. त्याचबरोबर स्क्रंचीच्या सुद्धा कमाल व्हरायटीज इथे आहेत. यात तुम्ही कलर ऑप्शनही बघू शकता. अतिशय सुंदर सुंदर कलर ऑप्शन इथे आहेत. त्यांच्याकडे इतक्या व्हरायटीज आहेत की त्या एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही, त्या ह्यूज आहेत. जर तुम्ही तुमचं कॉस्मेटिक शॉप, ज्वेलरी शॉप सुरू करत असाल, गौरी गणपतीसाठी दागिने तुम्ही अ, त्याच्यासाठी बिझनेस करत असाल तर हे अतिशय उत्तम ठिकाण आहे. ते तुम्हाला होलसेलमध्ये अतिशय स्वस्त गौरी गणपतींसाठीचे दागिने मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इतर गोष्टी इथे बघता येणार आहेत, एक्सप्लोअर करता येणार आहेत. त्यामुळे अंबिका इमिटेशन ज्वेलरीला भेट द्यायला अजिबात विसरू नका. इथे यायचं कसं त्याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, इथे स्क्रीनवरही आहे. अ, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, मला कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.